मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बुधवारी सरवडेत भव्य स्वागत सोहळा, विकासाच्या नव्या योजनेचे लोकार्पण. सरवडे तालुका राधानगरी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या बुधवारी नऊ रोजी भेट देत असून त्यांच्या उपस्थितीत विविध शासकीय योजनांचे भव्य लोकार्पण होणार आहे. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री आवास योजना, स्मार्ट ग्राम योजना आणि विकास महायोजना यासारख्या महत्त्वाच्या योजनांचा समावेश आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे आर्थिक मदत दिली जाणार आहे, ज्याचा लाभ सरवडे आणि राधानगरी तालुक्यातील महिलांना मिळालाय. राधानगरी तालुक्यातील गरीब कुटुंबांना आरोग्य सेवांचा मोफत लाभ देण्याचं उद्दिष्ट ठेवून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना राबवली जातीये. यामुळे तालुक्यातील आरोग्य सुविधांची मोठी उन्नती होईल. सरवडे आणि परिसरातील अनेक कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत स्वप्नातील घर साकार करण्याची संधी मिळणार, ज्यामुळे गोरगरीब कुटुंबांचे भविष्य उज्ज्वल होईल. सरवडे हे स्मार्ट ग्राम योजनेच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञान आणि सुविधांनी सुसज्ज गाव म्हणून उभं राहणार आहे, ज्यामुळं ग्रामविकासला चालना मिळेल. राधानगरी तालुक्यातील सर्वांगीण विकासासाठी रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण आणि रोजगारांच्या संधी निर्माण करण्यावर विशेष भर दिला जाणार आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या या भेटीनं सरवडे आणि राधानगरी तालुक्याच्या विकासाला नवी दिशा मिळणार आहे. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.